श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. मागील भागामध्ये आपण मासिक राशी भविष्यामध्ये मकर लग्नाविषयी माहिती घेतली. आता या भागामध्ये आपण कुंभ लग्नाविषयी माहिती घेऊ की ज्या जातकांचे लग्न कुंभ आहे, म्हणजेच वायुतत्वाची क्रमांक तीनची राशी, जिचा नंबर अकरा हा आहे, राशीचा आकडा अकरा आहे आणि अकरा आकडा जर कुंडलीच्या प्रथम स्थानात असेल तर ज्या जातकांचे कुंभ लग्न आहे त्यांना पुढील एक महिना गोचर भ्रमणामध्ये कसे फळ प्राप्त होईल. तर गोचर भ्रमणामध्ये ज्यांचे कुंभ लग्न आहे अशा जातकांच्या पत्रिकेमध्ये शनी हा एक वर्ष मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तिथेच राहणार आहे. हा शनी तुमच्या आरोग्याला मजबूती देईल. जर कुंभ लग्न असेल आणि कुंभच रास असेल तर शनीची साडेसातीचा हा तुमचा दुसरा टप्पा आहे. या काळामध्ये तुमचे तुमच्या पार्टनर बरोबर, म्हणजेच जर विवाहित असाल तर तुमच्या पार्टनर बरोबर रिलेशनशिपमध्ये मिसकम्युनिकेशनमुळे त्या ठिकाणी तणाव निर्माण होऊ शकतो, म्हणून मिसकम्युनिकेशन होऊन देऊ नका. कंपल्सरी कुंभ लग्नाच्या जातकांना पुढील एक वर्ष प्रत्येक शनिवारी आणि मंगळवारी हनुमान चालीसा करणे आहे, कारण सप्तमावरती शनीची दृष्टी आणि कार्यक्षेत्रावर शनीची दृष्टी राहणार आहे. हा शनी द्वादशेश म्हणून तिथे बघणार आहे. तर व्यवसायामध्ये आणि पार्टनरशिपच्या व्यवसायामध्ये निवेश करताना खूप काळजीपूर्वक करा. गरज नसल्यास शक्यतोवरती निवेश हा पुढील एक वर्ष टाळा आणि एक वर्षानंतर मार्च दोन हजार पंचवीस नंतर निवेश करा, कारण राहू ही कुटुंब स्थानात आणि धनस्थानात आहे, जो धनसंचयामध्ये अडथळे निर्माण करेल आणि कर्ज घेण्याची वेळ येऊ शकेल. म्हणून कुंभ लग्नाच्या जातकांनी शक्यतोवरती मार्च दोन हजार पंचवीस नंतरच एखादा निवेश करावा, तोवरती शक्यतोवर निवेश करू नये. तसेच राशीच्या तृतीय स्थानातून सध्या गुरुचे गोचर भ्रमण आहे, जो गुरु सप्तमाला दृष्टी देतो तो धनेश आणि लाभेश आहे, जो सप्तमाला दृष्टी देतो. हाच गुरु जर महादशा स्वामी म्हणून असेल पत्रिकेमध्ये तर निश्चितपणे तुम्हाला व्यावसायिक क्षेत्रातून लाभच देईल. ते गुरुच्या अंडर येणारं व्यावसायिक क्षेत्र असेल अथवा शनीच्या अंडर येणारं व्यावसायिक क्षेत्र असेल, हा गुरु तिथे तुम्हाला लाभ दिल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर दोन मे नंतर गुरुचे प्रमाण हे राशीच्या म्हणजेच कुंभलग्नाच्या चतुर्थ स्थानातून होणार आहे. धनेश चतुर्थातून, लाभेश चतुर्थातून, म्हणजे प्रॉपर्टीमध्ये वाढ होईल. गुरु हा विस्ताराचा कारक आहे, तो अष्टमाला आणि व्ययस्थानाला बघतो, तर अचानक हाच गुरु धनाची प्राप्ती करून देईल आणि तुम्हाला नावारूपाला आणेल. फक्त राहू या ग्रहाच्या पीडेचा परिहार होण्यासाठी कुंभलग्नाच्या जातकांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे शनिवार मंगळवारी हनुमान चालीसा करावीच, परंतु राहू या ग्रहाच्या पीडेच्या परिहारासाठी विशेषत्वे करून दुर्गा कवच आणि श्रीरुद्र यांचा जप करावा, रुद्राचा जप करावा. नमो भगवते रुद्राय या मंत्राचा त्यांनी अकरा हजार जप करावा आणि त्याचे तद्दशांश म्हणजे अकराशे हवन करावे आणि दुर्गा कवचाचे पाठ हे प्रत्येक सोमवारी करावे, जेणेकरून राहू या ग्रहाची अनुकूलता प्राप्त होईल आणि चुकीच्या ठिकाणी व्यवसायामध्ये निवेश होणार नाही आणि जेणेकरून कर्ज घेण्याची वेळ येणार नाही. यासाठी हे जप आणि दुर्गा कवच करावे. श्री शिवाय नमस्तुभ्यम.